राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश सरचिटणीस तसेच सातारा जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप सर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली फलटण तालुक्यात अनेक राजकीय दिग्गजांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आज मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी मुंबई येथील भारतीय जनता पक्षाच्या कार्यालय या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर अनिल जगताप यांचा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आदी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे.
माननीय बावनकुळे साहेब, आमचे लाडके नेते नामदार जयकुमारजी गोरे साहेब आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही प्रवेश केलेला आहे ते माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचा सरचिटणीस म्हणून मी काम करत होतो. रणजितदादाच्या नेतृत्वाखाली आणि मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा जे काम आहे हे काम ऐतिहासिक केलं जाईल आणि पुन्हा एकदा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये नगरपालिका, ग्रामपंचायत आणि महानगरपालिका यामध्ये भारतीय जनता पक्षाला प्रचंड भरघोस मतानं विजय करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त करतो. या ठिकाणी मला पक्षानं काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी एक पारिवारिक पार्टी आहे, कौटुंबिक पार्टी आहे आणि अशा पार्टीमध्ये जगताप साहेबांचं आगमन झालेलं आहे. त्यांना विश्वास नक्की देतो की इथं आल्यानंतर त्यांना घरच्यासारखं वाटेल. त्या घरामध्ये जसं आपण एक सगळ्या सदस्यांना सन्मानाने वागवतो, सगळ्यांशी प्रेमाने वागतो, तसंच पद्धतीने इथे त्यांना नक्की संधी चांगली मिळेल, चांगलं काम करायला मिळेल. त्यांची जी समाजाप्रती निष्ठा आहे, त्या निष्- समाजासाठी त्यांना काही काम करायचं आहे, ते काम करायची पुरेपूर संधी त्यांना इथे मिळेल. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे महसूलचे मंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, त्याचबरोबर ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमारजी गोरे साहेब आणि माजी खासदार माननीय रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माझ्याबरोबर आमच्या गावचे, गोखळी गावचे माजी सरपंच, युवा नेते मनोजदादा गावडे या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर फलटण तालुक्याचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे बजनाना गावडे आहेत. खरं तर मी मी माझ्या स्वगृही आल्यासारखा आनंद होत आहे आणि इथून पुढं भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करण्याचा संकल्प आहे. हा संकल्प या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.